दक्ष न्यूज प्रस्तुत दक्ष चर्चा, प्रश्न तुमच्या मनातील.
आज वीस मार्च जागतिक चिमणी दिवस. चिवताई चिवताई दार उघड किंवा एक घास चिवचा एक घास काऊचा अशी बडबड गीते ऐकतच आपल्या मागची पिढी मोठी झाली. परंतु आता या चिव दिसत नाहीत, आपल्या घरट्यावर येत नाही. चिमण्या का रुसल्या, कुठे गेल्या, त्यांना परत कसे आणता येईल याबाबत चर्चा करण्यासाठी या चिमण्यांनो परत फिरा या अभियान अनेक शाळांमध्ये राबवणारे ज्येष्ठ पक्षी निरीक्षक दिनेश पंत सर आपल्यासोबत आहेत. सर, आपल्या स्टुडिओत स्वागत.
नमस्कार.
सर, आपल्याला माहितीच आहे की आज जागतिक चिमणी दिवस आहे, तर आम्हाला आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की चिमणीचं जीवन नेमकं कसं असतं.
दक्ष न्यूज तर्फे आज चिमणी दिवसानिमित्त अतिशय चांगला हा कार्यक्रम आपण घेत आहात. तर त्यानिमित्ताने मागच्या जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून चिमण्यांचा अभ्यास करताना किंवा चिमणी निरीक्षण करताना अनेक मजेशीर गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या. आता तू प्रश्न विचारला की चिमणी जीवन कसं असतं, तर त्याच्यामध्ये चिमणा आणि चिमणी हे दोन महत्वाचे घटक आहेत, नर मादी. तर ज्यावेळेस चिमणीला अंडी द्यायची असतात तर त्याच्या साधारणतः दहा ते पंधरा दिवस अगोदर हे चिमणा चिमणी आपल्यासाठी घरटं तयार करण्याच्या मागे लागतात किंवा घरट्याची जागा शोधण्याच्या मागे लागतात. त्याला नेस्टिंग सिस्टम म्हणतात, ते नेस्ट. मग ती जागा निवडताना जसं माणूस आपलं घर निवडताना किंवा आपलं फ्लॅट निवडताना तिथे जवळपास कोणत्या कोणत्या सोयी सुविधा आहेत हे बघतो, तर चिमण्या देखील घरट्याची जागा निवडताना विविध गोष्टी बघत असतात. मुळात त्यांना अनेक गोष्टींपासून धोका असल्यामुळे आणि चिमणी स्वतःचं रक्षण स्वतः करण्यास असमर्थ असल्यामुळे बचाव हाच चिमणीचा मुख्य पवित्रा असतो. मग तो बचाव करताना त्यांना पुढे वीस ते पंचवीस दिवस तीस दिवस त्या घरट्यामध्ये पिल्लं वाढवायची आहेत, त्या दृष्टीने बऱ्याच प्रकारच्या धोक्यांची आयडिया चिमणा चिमणी घेत असतात आणि त्यानंतर ते घरट्याची जागा निश्चित करत असतात. त्याच्यामध्ये प्रथमतः घरट्याची जी जागा आहे ती फार खाली ते निवडत नाहीत, ते जराशी वर साधारणतः आठ ते दहा फुटावर घरट्याची जागा निवडतात. घरटं ते बनवतात म्हणजे काय करतात की आसपासचा काडी, कचरा, कापूस त्याचं कुशनिंग तयार करतात आणि त्याच्यावर ते अंडी ठेवतात.
दुसरी काळजी ते घरट्याची जागा निवडताना अशी घेतात की त्या जागेवर जागेच्या आसपास कावळा किंवा बहिरी ससाणा, घुबड किंवा घार किंवा हॉक नावाचे जे मोठे पक्षी असतात त्यांचा अधिवास आहे का आसपास, की जेणेकरून ह्या पिल्लांच्या चिवचिवाटामुळे किंवा चिमण्यांच्या चिवचिवाटामुळे ते पक्षी तिथून यांना खाणार तर नाहीत ना, अशी काळजी चिमण्या घरट्याची जागा निवडताना घेत असतात. दुसरं, मांजर जी आहे ही नऊ ते दहा फूट उंच उडी मारून चिमणीचं घरटं खाली खेचू शकते आणि त्यातले चिमण्या किंवा पिल्लं ती खाते. म्हणून आसपास मांजर आहे का, मांजरीचा अधिवास कसा आहे हे त्या चिमणा चिमणी पाच ते सहा दिवस तिथे लक्ष ठेवते. त्याच्यानंतर पावसाळ्याचे दिवस असतील तर त्यांना एक अंदाज असतो की इथे पाणी पडू शकतं, त्यामुळं जिथे पाणघळ म्हणतो आपण किंवा पाण्याचा फ्लो जिथे येईल अशा ठिकाणची जागा ते निवडत नाहीत. थोडक्यात अतिसुरक्षित जागा ते सहा ते सात दिवसाच्या ऑब्झर्वेशन निवडून मग त्या ठिकाणी काडी कचरा आणायला सुरुवात करतात.
नक्कीच आपण बघू शकतो की हल्ली चिमण्या दिसणं पण खूप कमी झालंय, चिमण्यांचं प्रमाण कमी होत चाललंय, त्याचं नेमकं काय कारण?
चिमण्यांचं चिमण्यांची संख्या कमी होण्याची विविध कारणं आहेत. जसं पूर्वी चिमण्यांचे जे नैसर्गिक अधिवास होते जिथे चिमण्या राहायच्या ते म्हणजे आपल्या घरामध्ये फोटो फ्रेम असायच्या आणि त्या फोटो फ्रेम अशा तिरप्या ताऱ्यांनी लावलेल्या असायच्या, त्याच्या मागे जागा असायची, तर चिमण्या तिथे राहायच्या. तिथे नाही जागा मिळाली तर कौलारू घरं होती, त्या कौलांमध्ये चिमण्या राहायच्या. ते जागा नाही मिळाली तर प्रत्येक इमारतीच्या बाहेर असे बीड बिडाचे पाईप काढलेले होते, तर त्या पाईपमध्ये चिमण्यांचा अधिवास असायचा. आणि आपल्या आजी मावशी ह्या अंगणामध्येच धान्य निवडायच्या, त्यामुळे त्या धान्यावरच त्या चिमण्या मोठ्या व्हायच्या. तर अशा पद्धतीने जे नैसर्गिक अधिवास होते ते संपले. आली स्लॅबची घरं आली, फोटो फ्रेम संपल्या किंवा बिडाचे पाईप संपले, त्यामुळे चिमण्यांचं जे नैसर्गिक अधिवासाचं ठिकाण होतं ते संपल्यामुळे बऱ्यापैकी चिमण्या कमी झाल्या आहेत. दुसरं, मोठे पक्षी जेव्हा चिमण्यांवर हल्ला करतात तेव्हा त्यांना लपायची एकमेव खात्रीशीर जागा म्हणजे काटेरी झुडपं, म्हणजे बोरी, बाबळी या पद्धतीची जी झुडपं होती तर ती आता शहरीकरणामुळे किंवा प्लॉट्स लोकांना मोकळे लागतात, त्यामुळे त्यांचे जे नैसर्गिक लपायच्या जागा आहेत मोठ्या पक्ष्यांनी हल्ला केल्यानंतर त्या बोरी बाबळी नष्ट झाल्यामुळे तशाही चिमण्या जिकडे बोरी बाबळी म्हणजे गावाच्या बाहेर त्या बाजूला त्यांनी अधिवास करायचं ठरवलेलं असतं.
नक्कीच यानुसारच चिमण्यांची घरटी कशी असावीत याबाबत काय सांगाल?
हा, आता हा प्रश्न मागच्या वीस वर्षात अनेक जणांनी मला विचारला. ते ठराविक पद्धतीचं घरटं जर चिमणीला आपण बनवून दिलं तर त्याच्यामध्ये ती चिमणा चिमणी व्यवस्थित अंडी घालून त्यांची पिल्लं तयार होतात. तर त्याच्यामध्ये सर्वात मुख्य म्हणजे घरट्याचा जो आकार असतो तो जास्त मोठाही नको, जास्त लहान नको. साधारण चिमणी एका वेळी चार अंडे घालते तर त्यातले दोन किंवा तीन टिकतात, म्हणजे तीन पिल्लं आणि चिमणा चिमणी यांना मुवमेंट करायला जेवढी जागा पुरेल एवढ्या आकाराचं ते घरटं असतं. त्याच्यामध्ये आम्ही सात इंच बाय चार इंच बाय चार इंच अशी साईज निश्चित केलेली आहे त्याच्यात त्या सुरक्षित राहतात. दुसरी गोष्ट, चिमणीच्या घरट्याची खोली जी आहे ती जरा जास्त घ्यावी, कारण मोठे पक्षी जेव्हा त्याच्या घरट्यावर येतात तर त्यांची चोच साधारण चार ते पाच इंचाची असते. त्या चोचीत जर पिल्लू सापडलं तर ते त्याला उडून बाहेर काढून घेऊन जातात. म्हणून त्यांना लपायला जागा मागे राहिली पाहिजे, म्हणून घरट्याची जी खोली आहे ती जरा जास्त आपण घेतली पाहिजे. आणि एंट्री करायचं जे ठिकाण आहे घरट्याचं, गोलाई ज्याला म्हणतो, ती पावणे दोन इंचापेक्षा जास्त नको आणि थोडीशी घरट्याच्या तोंडाच्या वरती ते गोलाई घ्यावी, म्हणजे पिलं बरोबर एकवीस बावीस दिवसाची झाल्यानंतरच ते उडून बाहेर येतात. जर खाली घेतलं आपण एंट्रीची जागा तर पिलं पहिल्या दुसऱ्या दिवशी रांगत रांगत त्या घरट्यातून खाली पडतील आणि खाली पडलेलं पिल्लू कोणत्याच पद्धतीने वाचवता येत नाही.
नक्कीच सर, तुम्ही आज स्टुडिओत आलात आणि चिमणी दिनाविषयी इतकी छान माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
हा, याच्यामध्ये मी प्रेक्षकांना एक दोन तीन गोष्टी सांगेल ज्याला आपण टिप्स स्वरूपात म्हणू शकतो की चिमण्या ज्या ज्या कारणाने नष्ट होतात ती कारणं लक्षात ठेवण्यापेक्षा आपण चिमण्यांना त्यांचा नैसर्गिक अधिवास आपल्या पद्धतीने जर मिळवून दिला, जशी चिमण्यांची जी घरटी आहेत त्या पद्धतीने, किंवा चिमण्या जे धान्य खातात त्याला भरड धान्य म्हणतात किंवा राळे म्हणतात, तर ते धान्य जर उपलब्ध करून वाटीमध्ये आपल्या टेरेसमध्ये म्हणा किंवा खिडकीत जर ठेवलं, थोडंसं पाणी ठेवलं, पाणी ठेवताना पण आता उन्हाळा खूप आहे, तर पाणी ठेवताना जास्त डीप भांड्यात ठेवू नका, कारण चिमणी वाकून पाणी पिता आले पाहिजे तेवढंच ती डीप पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त खाली उतरून चिमणी पाण्यात उतरून पाणी पित नाही. तर त्यामुळे अगदी एक ते दीड इंचाचे एखादं बाउल या स्वरूपात किंवा एखादी वाटी एक ते दीड इंच डीप असलेली त्याच्यातच पाणी ठेवा, म्हणजे चिमणी पाणी पिल. इतकंही छोटं ठेवू नका की त्याच्यावर चिमणी बसून ते भांडं उलटं होईल. तर त्यामुळे पाणी ठेवतानाच व्यवस्थित पद्धतीने ठेवलं किंवा धान्य ठेवतानाच व्यवस्थित पद्धतीने ठेवलं, आणि हे सगळं आपल्याला सावलीत ठेवायचं आहे. उन्हामध्ये पाणी किंवा उन्हामधलं धान्य पक्षी खात नाहीत, त्यामुळे आपल्या घराच्या ज्या भागात सावली येते त्या भागातच पाणी आणि धान्य चिमणीचं घरटं लावा, चिमण्या जरूर येतात, याचा आम्हाला मागच्या वीस वर्षाचा अनुभव आहे.
सर, आपण असं ऐकलंय की पक्ष्यांची एक स्वतंत्र भाषा असते, तर तशी चिमण्यांची पण काही भाषा असते का?
हा, फार छान प्रश्न विचारला तू. तर सर्व पक्ष्यांप्रमाणे चिमण्यांची पण एक भाषा असते. मुळात चिमण्यांची भाषा ही वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळी त्यांची सुरू असते. जरी आपल्याला त्यांचा नुसता चिवचिव असा आवाज येत असतो, पण त्या चिवचिवमध्ये पण एक साधारण पन्नास ते साठ प्रकारे चिवचिव आवाजाची ते आदान प्रदान करत असतात. उदाहरणार्थ चिमण्या गोंगाटाच्या ठिकाणी घरटं का बांधत नाहीत, कारण त्यांची जी पिलं आहेत ती साधारण एकवीस बावीस दिवस त्या घरट्यामध्ये राहतात. पण जेव्हा जेव्हा त्यांना भूक लागते तेव्हा तेव्हा ते बाहेर गेलेल्या आपल्या आईला कॉलिंग करत असतात. तर त्या कॉलिंगचा जो आवाज असतो पिलांचा, तो जास्तीत जास्त साठ ते सत्तर फुटापर्यंतच जातो. म्हणून चिमणी गोंगाटाच्या ठिकाणी घरटं का करत नाही, तर तिच्या पिलांचा आवाज तिला येत नाही जेव्हा ती घरट्याच्या बाहेर असते. आणि कुठलीही चिमणी जेव्हा पिलं घरट्यात असतात त्यावेळेस पन्नास ते साठ फूट, जास्तीत जास्त शंभर फुटापर्यंतच अन्न घेण्यासाठी उडत असते, त्याच्या बाहेर ती जात नाही, कारण पिलांवर जर काही संकट आलं तर ते तिला आवाज येत नाही. अशी ती पिलांची आणि चिमणीची भाषा असते. दुसरी गोष्ट, चिमण्या विविध प्रकारचे संकट एकमेकांना इतर चिमण्यांना देखील सांगत असतात. उदाहरणार्थ एखादी मांजर आली खालनं तर अचानक दहा पंधरा चिमण्या थोड्याशा उंचीवर जाऊन ओरडायला लागतात. म्हणजे इतर चिमण्यांना एक संदेश मिळतो की खाली काहीतरी आपल्याला त्रासदायक प्राणी आलेला आहे, म्हणजे मांजर वगैरे आलेली आहे. जर मोठा पक्षी चिमणीच्या घरट्यावर आला आणि त्या पिल्लांना जर त्रास द्यायला लागला तर त्या चिमण्या घरट्याच्या बाहेर राहून इतर चिमण्यांना सावध करतात की मोठा पक्षी वगैरे आलेला आहे तर तुम्ही तुमच्या पिल्लांना सावध करा. अशा पद्धतीची भाषा देखील चिमण्या एकमेकांशी बोलत असतात. एखाद्या वेळेस बऱ्याचदा आपल्या परिसरामध्ये साप येतो, तो त्या चिमण्यांची अंडी खायला प्रयत्न करत असतो, तर त्यावेळेस देखील चिमण्या मोठ्या संख्येने जमून त्या सापावर हल्ला करण्याच्या आधी एक लँग्वेज बोलत असतात त्यांची त्यांची की आता आपल्याला अशा अशा ठिकाणी आलेला साप तो त्याला डिवचायचंय किंवा चोचांनी त्याला टोचायचंय, तर ताबडतोब सगळ्या एकत्र या. तर अचानक झुडपातनं इतर घरट्यातनं असलेल्या चिमण्या त्या परिसरात एकत्र येऊन ज्या चिमणीने किंवा चिमण्याने त्या सापाला बघितलेलं आहे त्या दिशेने झेपावत जाऊन त्या एकमेकांना टोचा मारतात. अशी चिमण्यांची विविध प्रकारची भाषा आहे आणि त्या भाषेने चिमण विश्व हे एक प्रकारे समृद्ध आहे. त्यामुळेच चिमण्या लहान जरी असल्या तरी या संवादातून त्या एकमेकांना मेसेज देत असतात आणि त्यांचं जीवन संपन्न करत असतात.
नक्कीच आपल्याला सरांनी खूप छान माहिती दिली. चिमण्यांची घरटी कशी असावीत किंवा चिमण्या कमी होण्याची जी कारणं आहेत किंवा चिमण्यांचं जीवन कसं असतं यावर त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली आहे. धन्यवाद सर.
नमस्कार.